अरे ताई, आज काय शिकवलं ग? हो, मी सुद्धा धडा शिकवला. होय, चला अभ्यासाचा लय कंटाळा आहे, चला खेळू. लंगडी खेळू चला.
अयो, तात्या लय पिऊन आले. आत्या आत्या, तात्या लय पिऊन आले, चला चला लवकर.
पेशीचे सोडा पाहिजे पेशीचे.
काय या बाबाने केलं बाया इथं बाया
हा काय बघा बघा,
पेशवे गेले.
हा? पेशीचे सोडा. हा?
पेशवे.
तात्याची मजा केली आता. तात्याने लय मार खाल्ला असं ना. लय लय राडा झाला नाही वाट.
चला.
हे झाला तुमचे सगळे पैसे. मी काय खर्चले नाही, सगळे पैसे आणून दिले तुमचे.
संपूर्ण आहेत ना?
हा, मोजून बघा तुम्ही.
हा, मी नंतर मोजून, पण बरोबर आहेत का?
हा, बरोबर आहे.
आणि परत अशी मस्करी करायची नाही.
टिंगल्या केल्या होत्या, मला काय माहिती आहे तुम्ही मारतात म्हणून त्यांना.
अरे पण टिंगल अशी असतात.
बिचारीच्या नवऱ्याने मार आणि एक याला पिशी घेऊन.
हे असं नसतं केलं, कशाला मार खाला त्या दांडेनी? हा, हाताने मार खाल्ला ना, त्यानेच नादन झालं नाही सगळं.
खेळ ना लवकर.
ए, कशाला टाकली तर?
बरं झालं ता पिशी सापडली तुमची. हा, नाही तर जर हार नसती सापडली तर किती काय हाणलं होतं तुम्ही.
काय करावं आता, पैसे होते वहिनी त्याच्यात.